या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. लग्नात हुंडा व रुखवताची भांडी दिली नाही, तसेच घराच्या बांधकामासाठी दहा लाख रुपये घेऊन ये, अन्यथा नांदवणार नाही असा तगादा लावत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह चौघांवर फौजदारचौडी पोलिसात गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादी प्रियंका ही सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान जुना देगाव नाका परिसरातील लक्ष्मीनगर येथील सासरी नांदत होती. या काळात पतीसह सासरच्या मंडळींनी वरील कारणावरून शिवीगाळ व मारहाण केली. शिवाय घरावरील दुसरा माळा बांधकामासाठी दहा लाख रुपये घेऊन ये, नाहीतर तुला नांदवणार नाही असे म्हणून उपाशीपोटी ठेवले. तसेच घटस्फोट देण्याची धमकी दिल्याचे नमूद केले आहे. याबाबत विवाहिता प्रियंका गायकवाड, राहणार हब्बू वस्ती यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती कुणाल गायकवाड, सासू नबिता, सासरे यशपाल, नणंद ऋतुजा, सर्व राहणार लक्ष्मीनगर देगाव यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an